आता मिळणार नाही. पूर्वी जर शेतकऱ्यांना नुकसान झालं तर शेतकरी तक्रार केली तर त्या शेतकऱ्याला पंचवीस टक्के नुकसान भरपाई मिळायची, अग्रिम मिळायचा. मात्र या सरकारनं पीक विम्याचे अगदी दलाल झाल्यासारखं ती बंद केलेली आहे. तिसरी गोष्ट मला सांगायची जी आहे, दोन हजार बावीस मध्ये जेव्हा सरकारनं सांगितलं की जी नुकसान भरपाईची जी निधी आहे त्याच्यामध्ये वाढ करायला पाहिजे, कारण की फार कमतरता आहे. मग तेव्हा त्या सरकारमध्ये आज जे आहेत बसलेले सत्तेमध्ये तेव्हाही तेच होते. तेव्हा त्यांनी साडेआठ पासून तेरा हजार पर्यंत हेक्टरी आणि बागायतदारांना सतरा सत्तावीस हजार रुपये नुकसान. आता तेच सत्तेमध्ये आहेत, मात्र त्यांनी या ठिकाणी जर पाहिलं तर हेक्टरला साडेआठ हजार आणि बागायतीला सतरा हजार. मला सांगा, हेक्टरला साडेआठ जर तसं म्हणलं तर एका हेक्टरचा अडीच गुंठे आणि अडीच गुंठ्याला जर साडेआठ हजार म्हणलं तुम्ही तर एका गुंठ्याला फक्त पंच्याऐंशी रुपये, अडीच एकर, बरोबर आहे ना, पंच्याऐंशी रुपये. आणि या ठिकाणी जर पाहिलं आपण तर बीड जिल्ह्याचे उपमुख्यमंत्री पालकमंत्री अजितदादा पवार म्हणतात पैशाचं सोंग आणता येत नाही. तुम्हाला जर जेव्हा निवडणुका जवळ येतात, लाडक्या बहिणीला पैसे द्यायचे असल्यानंतर तुम्हाला पैशाचं सोंग आणता येतं. दादा, तुम्हाला पहाटे पाच वाजता उठून शपथविधी घ्यायचं सोंग आणता येतं, मात्र शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मात्र तुम्हाला फार फार. दुसरी गोष्ट, मुख्यमंत्री जे आहेत आपले देवेंद्र फडणवीस, एखाद्या शेतकऱ्यांनी जर त्यांना विचारलं की तुम्ही आम्हाला भेट दिलेली आहे या ठिकाणी, नुकसान भरपाई किती देणार जाहीर करा, तेव्हा ते म्हणतात राजकारण करू नका. आणि त्याच वेळेस पोलीस प्रशासन त्या शेतकऱ्याला दारुडा ठरवतंय. म्हणजे एकंदरीत शेतकऱ्यांनी प्रश्न विचारायचे की नाही विचारायचे तर.